मित्रांनो, आपण बघायचं आहे आता जय जवानची दहा थराची खरी प्रॅक्टिस कशी चालते, कारण का यंदाच्या वेळेला दहा थराचा जो प्रयत्न आहे जय जवान शंभर टक्के करणार, त्याबद्दल वादत नाही. पण त्याचबरोबर आपल्या सगळ्या महाराष्ट्राचं नव्हे तर भारताचं लक्ष लागलं आहे की दहा थराचा प्रयत्न जय जवान म्हणजे जय जवानच करणार. तर चला जाऊ बघूया कशी असते ती प्रॅक्टिस.
तर मित्रांनो, बघू शकतो आपण जय जवानचा जो बेस आहे तो बेस बघा कुठल्या प्रकारे आहे. आणि क- प्रत्येक मुलं पहिलं स्टेबल होतात. स्टेबल झाल्याच्या नंतर बघा अ, प्रत्येकाला वेळ दिलेला असतो की तुम्ही स्टेबल अशा पद्धतीने व्हायचंय. मग स्टेबल झाल्याच्या नंतर प्रत्येक जणांचं एकमेकांना अ, एक म्हणतात ना की तुम्ही जायचं वरती, त्याच्यासाठी अ, एकमेकांना सांगलं सांगितलं जातं. आणि त्याचबरोबर हळूहळू एकदम शांत चित्ताने प्रत्येक जण आपापली जागा घेत असतात. पण ही जागा जेव्हा घेत असतात तेव्हा संदीप सरांचं एवढं बारकाईने लक्ष असतं की जणू म्हणजे कुठल्या मुलाचा काय काय कुठे काय चुकत असेल किंवा तो अ, त्याची जी मुवमेंट आहे ती जरा थोडी पाठीपुढे राहते, त्याच्याकडे छोट्या छोट्या गोष्टीकडे बारकाईने लक्ष असतं. जय जवान म्हटलं तर खूप अ, संदीप सरांचं निरीक्षण असतं. आणि त्याचबरोबर आपण हे बघतोय बघा बेसवाले किती स्टेबल आहेत, प्रत्येकाचा फॉर्म चेक केला जातो. आता बघा की खालचे बारा वरती सहा, सहा पण नाही म्हणू शकत, तो घेर मला आता एक्झॅक्ट काउंट करता येत नाही. पण त्याचबरोबर बघा शिडीवाली मुलं, त्यांची रचना म्हणजे ते दिसताना एवढं सुरेख दिसतं ना, पण त्याच्या मागे ह्या प्रत्येका मुलाची मेहनत आहे ना ती खूप काही वेगळी आहे. मित्रांनो, आपण बघू शकतात तर बघा अं, सहा बारा सहा चार तीन तीन नाही हे चार आहेत बहुतेक, चार आणि वरी परत परत अजून वरती चार. त्याची स्टेबिलिटी बघा मित्रांनो, म्हणजे तो शिडीवाला मुलगा बघा, परत ही आतमधली, आतमधल्याच्या नंतर परत ही बाहेरची जी मुलं आहेत जी अं, जे शिडीला जे पकडून आहेत बघा, अं, त्यांचा फॉर्म बघा. त्याच्यानंतर हे जे टॉपची जी लोक आहेत आणि त्याच्यामध्ये जो बॅलन्स बघा, प्रत्येकाचा बॅलन्स बघा मित्रांनो. त्याचबरोबर आपण काही गोष्टी आता अशा पण आपल्याला बघाव्या लागतात की खरं तर ह्या गोष्टी बॅलन्स शिवाय शक्य नाही. प्रत्येका मुलांचा फॉर्म, त्यांचं बॅलन्स, वेट डिवाइड आणि क- त्याचबरोबर प्रॉपर एकमेकांचं एकमेकांना असणारं कॉर्डिनेशन हे जय जवानची खरी खासियत आहे. आणि अजून एक असतं की जेव्हा कुठलाही लोड आपण घेत असतो तेव्हा ती मुलं पहिली प्रिपेअर असतात, एवढी प्रिपेअर असतात ना की खरं तर म्हणजे त्यांना कुठल्याही ह्याच्यामध्ये कुठल्याही हे नाही करायचं आहे. आणि हा जो बेस आहे हा तीन मिनिटाचा बेस आहे मित्रांनो. तर तुम्ही बघताय मी ह्याच्यानंतर हा व्हिडिओ फुल फुल थोडासा थोडा फॉरवर्ड पटापट केलेला आहे.
आपण बघितलंय दहा थराची प्रॅक्टिस कशी होते. बेसपासूनच दहा थर पहिले स्टेबल, म्हणजे कसं असतं की जोपर्यंत आपला बेस जोपर्यंत जेवढा स्टेबल राहील, जेवढा वेळ स्टेबल राहील तेवढा दहा थराला ती गवसणी जाऊ शकते. पण ह्या सगळ्यांमध्ये जय जवानची खरोखर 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 म्हणजे एवढी मेहनत आहे, एवढी मेहनत आहे की गेले तीन महिन्यांपासून हा जो चाललेला त्यांचा अभ्यास आहे, त्यांचा परिश्रम आहे, त्यांचे कष्ट आहेत, हेच आपल्या भारताचं प्रतिनिधित्व स्पेनला जे कॅसलर्स आहे त्यांच्या समोर होऊ शकतं. आणि भारतच आपला एक असा देश आहे की ह्या सगळ्यामध्ये तो अव्वल ठरेल. आणि हे करणारे म्हणजे एकच आहे आपले सगळ्यांचे जय जवान क्रीडा मंडळ, अर्थात जय जवान गोविंदा पथक. सर संदीप सरांना तर मनापासून धन्यवाद, कारण का ज्या व्यक्तीने खूप ह्या दहीहंडीचा संघर्ष बघितला आहे, अडीअडचणी या सगळ्या गोष्टी बघितल्या आहेत, पण संदीप सरांचं खरोखर मनापासून धन्यवाद आहे की आज त्यांनी आपल्या दहीहंडी उत्सवाला एका वेगळ्या लेवलला घेऊन गेलेत. अर्थात आपल्या भारताचं प्रतिनिधित्व आपलं जय जवान करणारच आहे, पण ह्याच्यामध्ये जी सगळी मेहनत आहे ही म्हणजे आपल्या संदीप सर आणि त्यांच्या जय जवानच्या पूर्ण जेवढे बालगोपाळ आहेत त्यांची. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स पण ह्या व्हिडिओच्या मार्फत येऊ द्या की जेणेकरून आपण पुढच्या पुढच्या नवीन जे विषयावर असणाऱ्या ज्या दहीहंडीच्या रिलेटेड गोष्टीवर बोलू शकतो. धन्यवाद.